श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थांची अशी कथा घेऊन आली आहे की ज्या या कथेमुळे आपल्या आयुष्य जगण्याचा खरा उद्देश कोणता ते आपल्याला कळणार आहे. तर ही कथा आहे स्वामी समर्थांची. एकदा एक तरुण स्वामी समर्थांकडे आले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता, मनात अस्वस्थता आणि विचारांची गर्दी होती. ते म्हणाले, स्वामी, मी खूप मेहनत करतो, पण मन शांत नाही. माझा मार्ग कुठे जातोय तेच कळत नाही. माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? स्वामी समर्थ फक्त हसले आणि त्या तरुणाला सांगितले, जा, मंदिराबाहेरचा मोठा दगड आण, इथे ठेव. तरुणाने दगड आणला. स्वामी समर्थ म्हणाले, आता त्या दगडावर दगडाला विचार, त्याचा उद्देश काय आहे? आता तरुण गोंधळला आणि म्हणाला, दगड काही बोलत नाही स्वामी. त्याच्यावर स्वामी समर्थ प्रेमाने म्हणाले, दगड बोलत नाही, पण त्याच्या कामात त्याचा उद्देश दिसतो. तो मंदिरात ठेवला तर पवित्र होतो, घराच्या भिंतीत बसवला तर आधार देतो आणि रस्त्यावर पडला तर अडथळा ठरतो. आता तरुण गडबडला. त्या तरुणाने लक्षपूर्वक ऐकायला सुरुवात केली. स्वामी पुढे म्हणाले, जगात प्रत्येक गोष्टीचा उद्देश त्याच्या वापरात दिसतो. माणसाचा उद्देश त्याच्या कर्मात दिसतो. तुझं मन शांत नाही, कारण तू स्वतःला अजून योग्य जागी ठेवलेलं नाही. गडबडला होता. त्याला काय बोलावे हे कळत नव्हते. त्यामुळे तरुणाने विचारले, मग स्वामी, योग्य जागा कशी ओळखू? यावर स्वामी समर्थ हसले आणि त्या भक्ताला म्हणाले, मी तुझ्या मनात आहे. जे काम तुला आनंद देतं, इतरांना मदत करतं आणि तुला प्रग प्रगतीकडे नेतं, तेच तुझं धर्म, कर्म आणि उद्देश आहे. तरुणाचे डोळे चमकले. तो म्हणाला, स्वामी, आता समजले. मला माझे काम मनापासून करायचे आहे आणि स्वतःला योग्य मार्गावर ठेवायचे आहे. आता त्या तरुणाचे मन खूप आनंदले होते. त्याला आपल्या प्रश्नाची उत्तरे मिळाली होती. त्याच्यानंतर स्वामी समर्थ म्हणाले, बाळा, उद्देश सापडत नाही, उद्देश कर्मातून तयार होतो. चांगले कर, योग्य कर, मन लावून कर. उद्देश स्वतः तुझ्या मार्गावर उभा राहील. तर मैत्रिणींनो, आपल्याला आयुष्यात पावलोपावली वेगवेगळे अनुभव येत असतात आणि आपल्या आयुष्याचे उद्देश आपल्याला त्यातूनच कळत असतात. या कथेतून आपल्याला अशी शिकवण मिळते, आपला उद्देश शोधायचा नाही तर करायचा असतो आणि मनापासून केलेले कर्मच जीवनाची दिशा ठरवते. स्वतःला योग्य जागी ठेवले की मन शांत होते, त्यामुळे आपले आयुष्य सुखी होते. तर मैत्रिणींनो, माझ्या या कथा तुम्हाला कशा वाटतात हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण पुढील व्हि व्हिडिओ कसे काढायचे, तुम्हाला काय आवडते हे मला समजणार आहे. श्री स्वामी समर्थ.